पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वागत करतो. मी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, राज्य कमिटी सदस्य, vanchit bahujan aaghadi तथा नांदेडचा निवडणूक कोऑर्डिनेटर. 1% जागा त्यांनी सोडलेल्या आहेत. म्हणजे हा सरळ सरळ वंचित बहुजन आघाडीसोबत झालेला धोका आहे. आमच्या पार्टीमध्ये काँग्रेसनं सोबत घेऊन खंजीर खुपसलेला आहे. इथल्या सर्व बहुजनवादी सगळ्या चळवळीतल्या लोकांना माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे की काँग्रेससोबत युती करण्यासाठी आम्हाला अनेक विचारवंत सांगतात की काँग्रेससोबत युती झाली पाहिजे, तुम्ही सेक्युलर मताचं विभाजन झालं नाही पाहिजे, सेक्युलर मतामध्ये डिवायडेशन नको. अगदी मी स्वतः त्या मताचा होतो आणि मी स्वतः पक्षाच्या वरिष्ठांना मी स्वतः त्या विनंती करणाऱ्या टीममध्ये मी स्वतः होतो की त्या ठिकाणी नांदेडमध्ये Congress पॉझिटिव्हली आपल्यासोबत युती करायला तयार आहे. 50%ची बोलणी केली, 50% नाहीत नाही, पण आम्ही 25% तरी जागा, 25% जर जागा धरल्या तर त्या जवळजवळ 70 जागा जातात. आणि आम्ही तर मग यांच्या युतीच्या या विषयामध्ये आम्ही अगदी कमी जागा फॉर्म भरल्या. आमच्याकडे अनेक उमेदवार उभे असताना, आमच्याकडे तयार असताना, अनेक उमेदवार विविध चळवळीतले आमच्याकडे तिकिटाची मागणी करत असताना आम्ही त्या ठिकाणी त्या सगळ्यांना थांबायला सांगितलं, कारण आमची काँग्रेससोबत युती आहे, आम्ही त्यांना सोबत घेतलं नाही म्हणून ते वेगवेगळ्या पक्षातून उभे राहिले, कोणी अपक्ष उभे राहिले, कोणी कुठं उभं राहिले किंवा काय ठिकाणी त्यांनी जागा सोडलेल्या आहेत. बाकीच्या ठिकाणी कुठेही त्या ठिकाणी त्यांनी आमच्या सगळे विरोधामध्ये सगळे उमेदवार उभे आहेत. किनवटमध्ये आमचे 4 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष आहेत, तिथं सगळ्या ठिकाणी काँग्रेसचे फॉर्म आहेत. हिमायतनगरमध्ये त्या ठिकाणी किनवटमध्ये आमचे 4 नगरसेवक उभे आहेत आणि 1 नगराध्यक्ष उभा आहे, त्या ठिकाणी काँग्रेसनं आमच्या विरोधात फॉर्म भरलेले आहेत. त्याचबरोबर हिमायतनगरमध्ये 2 ठिकाणी आमचे नगरसेवकचे उमेदवार आहेत, 1 नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, त्या ठिकाणी आमच्या विरोधात काँग्रेसनं फॉर्म भरलेले आहेत, तिथे विड्रॉ केले गेले नाहीत. हदगावमध्ये 5 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष आमचा उभा आहे, त्या ठिकाणी कुठली त्यांनी तडजोड केली नाही, बोलणी केली नाही, त्या ठिकाणी सर्व काँग्रेसनी जागा लढवत आहेत. भोकरमध्ये केवळ आमचा 1 नगरसेवक पदाचा उमेदवार आहे आणि 1 नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, त्या ठिकाणी सुद्धा काँग्रेसनं आम्हाला जागा सोडलेली नाही. त्याचबरोबर मुदखेडमध्ये केवळ 2 जागा आम्ही फॉर्म भरलेले आहेत आणि 1 नगराध्यक्ष भरलेले आहेत, त्या ठिकाणी आम्हाला जागा काँग्रेसने सोडलेली नाही आहे. त्याचबरोबर धर्माबादमध्ये केवळ 4 जागा आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, आम्हाला एकही जागा त्यांनी सोडलेली नाही आहे. त्याचबरोबर बिलोलीमध्ये केवळ 1 जागा आम्ही, म्हणजे आम्ही ॲक्च्युली तिथं आमचं पूर्ण पॅनल तयार होतं, पण शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला झुलवत ठेवलं आणि मग या युतीच्या गोळामध्ये शेवटला आम्ही 1 फॉर्म भरला, तिथं त्यांनी फक्त 1 जागा सोडलेली आहे. मुखेडमध्ये आम्ही 4 जागा भरलेल्या आहेत, त्या ठिकाणी एकही काँग्रेसनं आम्हाला जागा सोडलेली नाही आहे. त्याचबरोबर देगलूरमध्ये आमचे 4 उमेदवार आहेत, त्या ठिकाणी काँग्रेसनं आम्हाला एक पण जागा त्या ठिकाणी सोडलेली नाही, चारही ठिकाणी काँग्रेसनं आमच्या विरोधामध्ये फॉर्म भरलेले आहेत. त्याचबरोबर कुंडलवाडीमध्ये आम्हाला कुठेही त्या ठिकाणी युतीमध्ये त्या ठिकाणी लाभ झालेला नाही. लोह्यामध्ये आम्ही आमच्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असताना त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी काँग्रेसने सांगितलं की तुम्हाला युतीमध्ये जागा सोडू, त्यांनी तिथं आम्हाला एक पण लोह्यामध्ये जागा सोडलेली नाही. कंधारमध्ये आम्हाला 5 जागा सोडण्याचा शब्द होता, पण त्या ठिकाणी आम्ही 4 फॉर्म भरले, पण त्या ठिकाणी केवळ 3 जागी जागा सोडलेले आहेत. आमचा शहराध्यक्ष मोहसिनभाई म्हणजे आमचा मुस्लिम उमेदवार आहे, त्याच्या विरोधामध्ये काँग्रेसनं त्या ठिकाणी पॅरलल उमेदवार दुसरा दिलेला आहे. केवळ कंधारमध्ये 3 जागा त्यांनी सोडलेल्या आहेत, म्हणजे कंधारच्या 3 आणि बिलोलीची 1 अशा केवळ 4 जागा, म्हणजे साधारण 13 नगर परिषदचा जर आपण पूर्ण अहवाल घेतला तर 275 300 जागापैकी केवळ 4 जागा, म्हणजे रेशिओमध्ये फक्त 1% त्या जागा होतात. आणि मग आपल्याच समोर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने काँग्रेसनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी समसमानचा फॉर्म्युला सांगितला होता. समसमान नाही, विषम म्हणून उगा 25% तरी <laughs> द्यायला पाहिजे होता, 20% द्यायला पाहिजे होत्या, पण त्यांनी कुठेही दिलेलं नाही. 5% सुद्धा जागा सोडलेल्या नाहीत. 3% सुद्धा, 3% जर धरलं तर 300चा फॉर्म्युला 9 जागा होतात. 2% जर धरलं तर साधारण 6% 6 जागा होतात, जवळपास 5 ते 6 जागा. 2% धरलं तर 2% सुद्धा जागा दिलेल्या नाहीत, 1% वर नेऊन सोडलेलं आहे. मी आपल्यालाच पत्रकारांना आणि इथल्या आपल्या माध्यमातून बहुजन समाजाला मी या ठिकाणी जे जे आम्हाला काँग्रेससोबत युती करा, त्यांच्यासोबत राहावा असं म्हणणारे, अगदी माझ्यासहित मला स्वतःला प्रश्न विचारतो की काँग्रेससोबत गेल्यानंतर कशा पद्धतीने काँग्रेसनं धोका दिलाय, आपल्या पार्टीमध्ये आपल्याला सोबत घेऊन कशा पद्धतीनं संपवण्याचा घाट घातलाय, हे मी आपल्या माध्यमातून press conference च्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी ब्रीफ करत आहे. त्यामुळे कंधार आणि बिलोली या 2 ठिकाणचा विषय पक्ष नेतृत्वाला आम्ही रिपोर्टिंग पाठवलेले आहे. त्या 2 ठिकाणचा वगळता त्या ठिकाणी 13 पैकी 11 जागी कुठेही आमची युती नाहीये, कुठेही आम्हाला एक जागा सोडलेली नाहीये. त्यामुळे 11 जागी आमची कसली युती नाही हे मी पक्षाचा निवडणूक निरीक्षक या नात्यानं स्पष्ट करतो. राहिला त्या 2 नगर परिषदेचा बिलोली आणि कंधार, हे आम्ही पक्ष नेतृत्वाला आम्ही त्याचं रिपोर्टिंग दिलेलं आहे. पक्ष नेतृत्व त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय लवकरच घेतील असं पक्षाकडून आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून त्या 2 नगर परिषदा सोडल्या तर बाकीच्या ठिकाणी आमची युती काँग्रेसने तोडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने कुठेही युती तोडलेली नाहीये. की या 11 नगर परिषदेमध्ये काँग्रेसने वंचितला पूर्णपणे धोका दिलेला आहे. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला, त्याचबरोबर इथल्या सर्व आंबेडकरी चळवळीला, इथल्या सगळ्या OBC, SC, ST सगळ्या बहुजनांना, मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी स्पष्टपणे धोका दिलेला आहे, असा माझा त्या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. बाकी 2 नगर परिषदेच्या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्व योग्य ते निर्णय घेईल. मी माझा ब्रेक थांबतो. 275 जागापैकी केवळ 4 जागा ठिकाणी युती सोडलेली आहे, म्हणजे 1% जागा सोडलेल्या आहेत. एवढा मोठा अपमान काँग्रेसनं आमचा केलेला आहे, एवढा मोठा धोका काँग्रेसने दिला आहे, हे आम्हाला पक्ष नेतृत्वाला काल सांगितलं. पक्ष नेतृत्वाने काल आम्हाला आदेश दिला, त्या आदेशानुसार आम्ही आज पत्रकार परिषद आम्ही आपल्यासमोर घेत आहोत.
वचपा आमचा समाज बांधव काढेल. इथला OBC, SC, ST, मुस्लिम जो काही बहुजनवादी, जो वंचित बहुजन आघाडीचा पाठीमागे जी ज्यांची ताकद आहे इथल्या 70-80% वर्गाची, तो वर्गाला हे स्पष्टपणे दिसेल की जेव्हा 275 जागापैकी 4 जागा जर Congress आपल्याला सोडत असेल, म्हणजे सोबत घेऊन संपवण्याचा प्रकार जर Congress करत असेल, तर याचा बदला 100% आमचा इथला बहुजन समाज घेईल. आणि आम्ही ह्या 35-36 जागा ज्या आमच्या आहेत, या 36 जागा आम्ही ताकदीनिशी लढवणार आहेत. कुठेही यामध्ये आमचं हे होणार नाही. उर्वरित जागा जिथं जिथं काय करायचं आहे त्याच्या बाबतीत पक्ष नेतृत्व ज्या पद्धतीने आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे लढू. त्या गोष्टी माहीत होत्या, पण आम्हाला आमच्या बहुजन समाजाच्या अनेक विचारवंतांचं म्हणणं होतं की आपण Congress युती केली पाहिजे. स्वतः मला वाटत होतं की आपल्या जे काही सेक्युलर मताचं विभाजन होऊ नये आणि भाजपला हरवलं पाहिजे. आणि आम्ही ह्या मानसिकतेतून आम्ही पक्ष नेतृत्वाची इच्छा नव्हती, आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती केली की या ठिकाणी नांदेडमध्ये आपण सेक्युलर पक्ष एकत्र येऊन काहीतरी व्हावं. रवींद्र चव्हाण नवीन पिढीचे आहेत, यंग आहेत, काहीतरी चांगलं करतील अशी आमची अपेक्षा होती. पण रवींद्र चव्हाण सुद्धा हे बुर्जुवा नेते निघाले, हे सुद्धा प्रस्थापिताच्याच लाईनचे निघाले आणि त्यांनी नेहमीच्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीला जी धोका देण्याची परंपरा Congress ची आहे ती परंपरा कायम ठेवत त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला धोका दिला. 11 नगर परिषदेमध्ये एकही जागा वंचित बहुजन आघाडीला सोडलेली नाहीये, हे त्या ठिकाणी चित्र स्पष्ट आहे. युती तोडताना किंवा येताना वाटाघाटी असते, पण इथे वाटाघाटीचा विषय नाही. एकाही जागा Congress ने आम्हाला सोडलेली नाही, त्याला युती कशी म्हणता येईल?